पावसाला सुरुवात होते बघा, 2 मिनिटांमध्ये कसं एकदम वातावरण पूर्ण चेंज झालं आहे. साफ करतो, नंतर मग बायको आज चुलीवरचं मटण बनवणार आहे मस्तपैकी. व्हिडिओ दाखवतो तुम्हाला चुलीवरचं मटण. मटण साफ करून झालं आहे. आता गौरी बनवते चुलीवरचं चिकन. आता फोडणीला कढीपत्ता टाकलाय, लसूण टाकले, जरा लालसर होईपर्यंत परतून घे. आणि हे इकडे चिकन स्वच्छ धुवून घेतले, गरम मसाला तिखट टाकून रेडी करून ठेवले. आता ते टोपात टाकूनच त्याला चांगलं मिक्स करून घेणार आहे. चूल पण बऱ्यापैकी पेटले आहे मस्त.
तिखट मसाला थोडा कलरला,
लाल तिखट.
लाल तिखट थोडंसं, जास्त नाही. थोडा कांदा थोडासा लालसर झाला ना मग मटण टाकूया.
आजूबाजूला बघ, असे चुलीच्या बाजूला लाकडे ठेवलेत. ही आमची गावची चूल आहे. चूल आमची घराच्या बाहेर आहे आमची, ही बघा. आणि हे आमचं घर, इथे चूल आहे आमची. चुलीवरचं जे काही जेवण असेल ते आम्ही इथे करतो.
आई एक तांब्या पाणी आणा ना. हा आणा कशात ना तरी.
दे पाणी. हे आमचं किचन आहे. आणि हा आला मोरिया,
आईस्क्रीम खाऊन.
आईस्क्रीम खाऊन आला. शाबाश. किती खाल्लेस?
एकच खाल्ला.
एकच बस झालं तेवढा. शाबाश.
आणला भेटला.
दे,
बिर्याणी कुल्फी आई.
हे घे.
टी शर्ट कुठे भेटला काय धुवायचा का?
हां थांब जरा,
काय नाही बघा. अरे काय?
मटण टाकूया आता. तेल छानपैकी तापलं आहे.
आणि हा कुठला मसाला टाकतेस?
हा एव्हरेस्टचा चिकन मसाला.
एव्हरेस्टचा मटन मसाला.
मटन मसाला. मटन शिजायला हे होतो ना.
रस्स्यावाला करणार आहेस ना?
हम्म.
ठीक आहे. मटन शिजायला जरा हार्ड असतं, त्याच्यामुळे ते बऱ्यापैकी आपण त्याला दम करायचा आहे मस्तपैकी.
हो.
तर गोडा मसाला टाकशील ना?
हो.
हा वाटणाचा आपला गोडा मसाला आहे, इथे रेडी करून ठेवला आहे, दाखव जरा. हां, कोकणामध्ये गोडा मसाला असतोच.
हो.
आता हा गोडा मसाला टाकेल.
आता मिक्स झालं की छान लागेल.
सगळे मसाला वगैरे मिक्स करून झालेत. आता थोडा वेळ त्याला मस्तपैकी कड यायला ठेवायचं आहे. वरती झाकण ठेव आणि थोडंसं पाणी टाक वरती झाकणात. थोडं वरती पाणी ठेवलं की आतमध्ये ते एकदम चांगलं शिजतं. किती वेळ ठेवणार आहेस?
अर्धा तास.
एक अर्धा तास आता मस्तपैकी शिजू देत आणि शिजून झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवतो. 20 मिनटं झालेत. आता आपण जरा झाकण उघडून बघूया.
खूप गरम आहे.
साईडला पकड घे ना. अरे वा, बघा किती मस्त उकळी सुटली. आणि तेच गरम पाणी आपण आतमध्ये गरम पाणी जरा टाकलं ना की ते आणखी मस्त शिजतं.
आता मीठ टाकूया.
आणि आता बऱ्यापैकी शिजले, तर आता थोडं आपण चवीनुसार मीठ टाकूया.
गोडा मसाल्यामध्ये असताना मग मीठ कमीच टाकायचं.
चुलीवरचं मटण वास बघा काय मस्त येतोय, एक नंबर. मटण शिजायला जरा वेळ लागतो पण मस्त शिजलंय, वास येतोय. गावच्या पाण्याला टेस्ट असते.
हम्म.
कोणतंही जेवण बनवा, गावी चुलीवरती जेवण मस्त होतं, एक वेगळा सुगंध येतो त्याला.
परत झाकण वरून ठेवा.
थोडा वेळ आणखी झाकून ठेवूयात
म्हणजे अजून चांगलं शिजलं ना मग झालं.
आणि शिजल्याच्या नंतर मग उतरवू आपण. आता जवळजवळ बराच वेळ, आता 15 मिनटं झाली शिजलं आहे. आता आपण बघूया. हा बघा ते मस्त कलर आलं आहे.
मस्त शिजलंय. तर झालं, आता आपण जेवायला बसूया. आता टोप उतरवू, जेवायला घेऊ.
काय? हा हा काय ते कसं घे, जरासं घे बघायला काय तत्पर
हे तिकडे मला नको.
या जेवायला.
कोंबड्याचं ना ना झाकण ठेवून ना पाणी नाही आता.
हा, हे घे.
हे रवी दादाने दिला नाही जास्त. कसं आलं दीदी?
मस्त.
भारी ना?
हम्म.
मस्तपैकी दुपारचं जेवण झालंय आणि बघा परत पावसाने वातावरण केलंय. काळोख करतोय पाऊस, परत कालच्यासारखा पाऊस येईल. आता जरा जेवल्यानंतर ना मुलांना घेऊन जरा करवंद काढायला जायचं आहे, बघूया. तर पाऊस आला तर मग जायचं कॅन्सल करून, नसेल तर मग जाऊ थोड्या वेळाने. चला जरा थोडा वेळ आता आराम करूया आणि नंतर मग जाऊ जरा संध्याकाळी ऊन कमी झाल्यावर. हा बघा गडगडतोय बघा कसं, भारी एकदम. पावसाला सुरुवात होते बघा, 2 मिनिटांमध्ये कसं एकदम वातावरण पूर्ण चेंज झालं. बघा गावचा पाऊस बघून किती खुश झालेत बघा सगळ्या मुली. हे पण पार झाला खाली, शॉक लागला ना, शॉक लागला ना. हा मला पण जाणवला, जाणवला जाणवला, पायाला एकदम हे झालं असं. ओल्या ओल्या जमिनीवर थांबू नका, पायावर जाणवलं. हे तुम्हाला जाणवलं का? नाही ना, कारण तुम्ही इकडे होतात ना लादीवरती, मी तिथे मातीत होतो ना, असं एकदम करंट मारतो ना, असं झालं माझ्या पायाला. चला चला पळा पळा.
खूप जोराचा वारा सुटलाय. हे झाड पडलं, झाड पडलं, फांदी पडली, फांदी पडली, फणसाची फांदी पडली. मुसळधार पाऊस आहे. हा
तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, ये ग ये ग सरी, माझे मडके भरी, सर आले धावून, कशी गेली वाहून.
मग यांची कायची गेली. जोरात पाऊस आलाय. चला चला, पिशव्या घेतल्या करवंद काढायला. आणि परत पाऊस आला ना की पटकन पळायचा मागे, थांबायचं नाही, वेळ काढायचा नाही.
हे पप्पा इथून कसं जायचं?
हे इकडे सांभाळून उतरा खाली जरा, घसरगुंडी आहे.
हे हळूहळू होतं.
आता टेकून घसरायचं.
तरी काय आज आता एवढा हे नाही झाला असेल. हळूहळू.
ए हे पंगडूला पकडा, नाही तर गुलाटी मारत जाईल.
पंकुडी लहान होता.
हळू. माझी ये आलो रे आलो, चला पुढे चला.
चला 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 पुढे चला, काकाच्या मागून चला, इथून इथून या वाटेने चला.
आलो. इथे आहेत का इकडे? नाही.
नाही ते एकदम स्पीडने जाशील खाली.
पुढे पुढे चाललाय तो.
तिकडे बघ खाली थोडंसं धुकं धुकं वाटतं ना, फॉगे फॉगे.
अरे तू तिथे सरक, मी इकडे. अरे असं नाही. पडशील ना त्या म्हणून ही मला आपण
हे गणपती आहे ना बघ, हे आम्ही इथून गणपती घेऊन जातो डोक्यावरून, इथून खाली असं जायचं. हा
अरे कुठे खाली?
अरे थोडक्यात हा,
पंकुडीचा गेला.
ओ पंकुडी
मस्त मस्त. तिकडे कोणातरी डोक्यात लागेल. बघा या मुली कशा आंबे पाडतात. ऐ शाबाश.
झालेला गेला.
अरे यार
अरे अरे इकडचे काय? चला चला बदल दगडीचा.
अरे दगडी द्या दगडी.
मुलांना आता सगळीकडे फिरवून परत घरी चालले. मुलं पण खुश. जंगलामध्ये गेलो होतो, करवंद शोधली, त्याच्यानंतर जरा ढवाकडे गेलो होतो. हो आता घरी जाऊ, परत थोड्या वेळाने पाऊस कदाचित येईल. ही आपली वाडी. संध्याकाळचं वातावरण बघा काय भारी आहे, एक नंबर. 2 दिवस झालं सूर्याचं दर्शन नाही. तर आजचा ब्लॉग हा संगमेश्वरची बाजारपेठची आपण फेरी केली. संपूर्ण बाजारपेठमधला आपण बुधवारचा बाजार दाखवला. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर मुलांना घेऊन जरा फिरायला गेलो संध्याकाळी, करवंद काढली आणि मुलांना बरंच फिरवलं. आणि मग आता तिथून आलो आहे आणि आता आम्ही घरी जातो आहे. पिशव्यांमध्ये काय आहे मुलांना?
करवंद आणि फुलं.
करवंद आहेत, करवंद आणि फुलं.
आणि आंबा आणि
हा कैरी
ठीक आहे,
काजू.
दाखव ना.
तर आता आपण घरी जातो आहे. तर आजच्या ह्या दिवसातला आपला हा ब्लॉग आपण आता इथेच थांबवतो आहे. तर आजचा ब्लॉग आपल्याला कसा वाटला आपण कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता हा व्हिडिओ मी आता इथे थांबवतो. बाय.
बाय.